नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. लातूरच्या स्वतंत्र सैनिक गृहनिर्माण संस्थेच्या चेअरमॅनवर चुकीच्या पद्धतीने गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न. गृहनिर्माण संस्थेच्या माजी सचिव राधा कोरके यांचं पत्रकार परिषदेत निवेदन. लातूर येथील स्वतंत्र संग्राम सैनिक गृहनिर्माण संस्था शासनाच्या वतीने एकोणीसशे एकाहत्तर पासून कार्यरत आहे. यात दर पाच वर्षाला नियमाप्रमाणे निवडणुका होत आहेत. मात्र काही लोकांनी संस्थेचे चेअरमॅन सुभाष गणपतराव निंबाळकर यांच्यावर मागासवर्गीय सभासदांना चुकीच्या पद्धतीने त्यांचे सभासद पद रद्द केल्याचा आरोप ठेवून काही लोकांनी जाणीवपूर्वक खोटा आरोप करून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला असल्याचे त्यांनी प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. याबाबत संस्थेचे चेअरमॅन सुभाष गणपतराव निंबाळकर व काही सद सदस्यांच्या प्रतिक्रिया नागराज न्यूजच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या आहेत. त्यात त्यांनी जो कोणी दोषी असेल त्यावर कारवाई करण्यात यावी, जे सभासद नाही त्यांनी असे चुकीचे आरोप करणे योग्य नाही असे सांगितले. यावेळी संस्थेचे अनेक सभासद उपस्थित होते. काय आहे प्रकरण, कोणी केले आरोप, काय आहे सत्य परिस्थिती जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
मी राधा कोरके, गृहनिर्माण संस्थेचे सचिव आहे आणि होते आणि नंतर प्रशासक नेमवला. पण काही लोकांनी सभासद नसताना ग सुभाष गणपत निंबाळकर यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा म्हणून पोलीस युवकानंद चौकात पोलीस स्टेशनला अर्ज केलेला आहे आणि ते अर्ज आहे एकदम चुकीचा. ज्यावेळेस मी ह्या संस्थेत सचिव होते त्यावेळेस असंही काहीही घडलेलं नाही. ते एकदम चुकीचा अर्ज आहे आणि त्यांनी ते अर्ज चुकीचा आहे शहानिशा करून प्रशासन जर ते चुकीचा अर्ज असला तर सुभाष गणपतराव निंबाळकर जातीवादी करतात म्हणून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जर ते चुकीचा अर्ज असेल आणि तर ते समोरच्यांनी ज्यांनी कोणी अर्ज केलाय त्यांच्यावर ते अठराशे एवढा भयानक गुन्हा असताना तर त्यांच्यावर ते कारवाई झाली पाहिजे. आणि को कोणत्याही जात म्हणजे आतापर्यंत आम्ही काही चळवळीत काम केलं त्याच्यात कधीही आम्ही जातीवाद केलेला नाही आणि करणारे बी नाही. आणि याच्या पुढे आम्ही एक शाहू फुले आंबेडकर विचाराचे चळवळीचे एक प्रबोधन केंद्र इथं तयार करणार आहेत आणि ते चालवायचे आमचे हे आहे. तरी पण काही लोकांकडून आर एस एस कडून हे म मनोवादी लोकांकडून हे असे की आम आमचं काम होऊ नये अशी त्यांची हे असल्यामुळे ते असं आमच्यावर खोडसाळपणा विनाकारण त्रास द्यायचं करत आहेत.
मध्यंतरी या ठिकाणचे राजा माने अँड कंपनी जी आहे, जी स्वतःला दलित समजतात, वास्तविक ते आंबेडकरी विचाराचे अजिबात नाहीत, ते संघिष्ट आहेत, संघाच्या विचाराचे आहेत आणि ते भाजपमध्ये होते, संघाच्या लोकांच्या पाया पडतात, त्यांच्याशी संगनमत करतात, असा त्यांचा व्यवहार आहे आणि ते राजकारणाचा व्यापार करतात. आणि या लोकांनी विनाकारण काही संबंध नसताना मी चेअरमन असल्यामुळं ते दलित आहेत आणि ते दलित असल्यामुळं त्यांची या निवडणुकीच्या सभासद यादीतून मी त्यांचं नाव वगळलं, अशा प्रकारची एक खोटी तक्रार त्यांनी विवेकानंद चौक पोलीस स्टेशनला दिलेली आहे. तक्रारीच्या बाबतीत माझं स्पष्ट असं म्हणणं आहे, मी एक फुले आंबेडकरी विचाराचा कार्यकर्ता आहे. माझं आयुष्य याच चळवळीमध्ये या विचारासाठीच गेलेलं आहे. असं असताना माझ्या हातून अशा प्रकारचं होणं शक्यच नाही किंवा मी करूच शकत नाही. इतकंच नाही तर मी माझ्या घरामध्ये आंबेडकरच्या प्रेर विचाराच्या प्रेरणेनं माझ्या भावांचे, आमच्या भरा घरामध्ये सर्व जातीचे लोक आहेत, त्याच्यामुळं आम माझ्या घरामध्ये S C, S N T, D N T, O B C सर्व जातीचे लोक आहेत, समाजाचे लोक आहेत आणि आमचं आमचं रक्त माझं रक्ताचं नातं आहे त्यांच्याशी. असं नाही की फक्त वरवरचं बोलतोय आणि वरवरचंच करतोय असं नाही. आणि म्हणून या विचारातून आंतरजातीय विवाहाची चळवळ वाढावी म्हणून मी प्रयत्नशील आहे आणि ती मी माझ्या घरापासून सुरू केलेलं आहे. आणि असं असताना आणि त्यांनी जी तक्रार दिली त्याच्यात तक्रारीमध्ये त्यांना असं सांगितलं आहे की निवडणूक प्रक्रिया पंचवीस ते तीस पर्सेंट चालू आहे आणि त्या निवडणूक यादीमध्ये आमचे नावं सुभाष निंबाळकरनं वगळलेत, अशा प्रकारचा त्यांचा तक्रारी अर्ज आहे आणि माझ्यावरती ॲट्रॉसिटी करावी अशी त्यांची मागणी आहे. या संदर्भामध्ये माझं एवढंच म्हणणं आहे, मी लोकनायक जयप्रकाश नारायणच्या चळवळीत होतो, त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, स्वामी अग्निवेशजीसोबत काम केलेलं आहे. इतकंच नाही तर मराठवाडा विद्यापीठ नामांतराच्या चळवळीमध्ये मी आहे, मी त्यासाठी जेल भोगलेली आहे आणि मी आजही चळवळीत फुले आंबेडकरी विचार घेऊनच काम करतो आहे. आणि या संस्थेच्या संदर्भात त्यांनी जी तक्रार केली आहे ती पूर्णतः चुकीची, माझी केवळ प्रतिमा मलिन करण्यासाठी आणि त्यांनी ते आणि हे षडयंत्र संघाने रचलेलं आहे आणि ह्या दलित मनुवादी दलिताच्या मार्फत ते त्यांनी ती तक्रार केलेली आहे. आणि आमच्या गृहनिर्माण संस्थेच्या मार्फत फुले आंबेडकरी विच विचाराचं कार्यकर्ता प्रबोधन केंद्र आम्ही चालू करत आहोत, त्यासाठी आमची आम्ही कामाला लागलेले आहोत आणि ते होऊ नये ही संघाची भूमिका असल्यामुळं त्यांनी म ह्या मनुवादी दलित लोकांमार्फत त्यांनी ही तक्रार दाखल केलेली आहे. तक्रार जर दाखल झालेली असेल तर त्या संदर्भातलं जर ती खरी असेल तर माझ्यावरती खटला भरलाच पाहिजे आणि तक्रार जर खोटी असेल तर खोटी तक्रार दिली म्हणून तक्रारदारावरती खटला भरला पाहिजे, ही माझी स्पष्ट भूमिका आहे. दुसरा मुद्दा याच्यातला असा आहे की त्यांची जी नावं वगळलेली आहेत ती नावं मागील जे जिल्हाधिकारी पृथ्वीराज होते त्यांनी ती नावं ते शर्तभंग झाला म्हणून वगळलेली आहेत. आणि दलितांची नावं या मतदार यादीतून वगळणं हा जर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा असेल तर तो पृथ्वीराजच्या वर झाला पाहिजे, जिल्हाधिकाऱ्यावर. दुसरी गोष्ट की या लोकांच्या संदर्भामध्ये, यांच्या प्लॉटच्या संदर्भामध्ये जे तक्रारदार आहेत त्याची एक माझ्याकडे तक्रारीची नमुना आहे माझ्याकडे. त्या तक्रारीमध्ये त्या म्हण ज्या त्या दोन मंडळी ज्यांचा आमच्या संस्थेशी काही संबंध नाही, पण त्यांनी डिप्टी कलेक्टरकडे तक्रार केली की हे बिनशर्त शर्तभंग करणारे हे हे लोक आहेत, त्याच्यामध्ये ह्या लोकांचे त्यांनी प्लॉट दाखवलेले आहेत. म्हणजे त्यांच्या आणि त्यांच्या प्लॉट दाखवण्यावरून, त्यांच्या तक्रारीवरून जर पृथ्वीराजने ते प्लॉट जमा केले असतील तर एक त्या ह्या स दो सर्वावर कर कारवाई झाली पाहिजे, त्याच्यात माझा संबंध येतच नाही. आणि म्हणून माझी मी या भूमिकेवर आजही ठाम आहे. जर पोलीस स्टेशन माझ्यावर गुन्हा नोंदवत नसेल, नोंदवल्यावर माझी हरकत नाही, मी त्याला तयार तयार आहे. आणि जर नोंदवत नोंदवत नसेल तर त्यांनी तक्रारदारावर गुन्हा नोंदवला पाहिजे, अन्यथा मला आत्मदहन करण्याची परवानगी दिली पाहिजे. कारण ह्या जाती व्यवस्थेमध्ये जर प्रशासन अशा पद्धतीनं वागत असेल, गुन्हेगाराला पाठीशी घालत असेल तर ते मी सहन करणार नाही. मी दोन हजार एकोणीसला चेअरमन झालो आणि माझ्यापूर्वी दुधाळे नावाचे जे गृहस्थ होते ते आज नाही आहेत, ते स्व त्यांचा त्यांचा मृत्यू झालेला आहे, ते चेअरमन होते. आणि त्या दुधाळेंनी एक डिप्टी कलेक्टरकडे संस्थेची यादी, ज्या चौकशी चालू होती या संस्थेची, त्यावेळेस ती दरम्यान दिलेली आहे. परंतु मला आमच्याकडे कुठलाही जुनं रेकॉर्ड संस्थेचं या जुनीची पूर्वीच्या मंडळीनं दिलेली नाही आणि ते सर्वच्या सर्व मनुवादी आहेत म्हणून आणि यामुळं त्यांनी आम्हाला हे करण्यासाठी ते दिलं नाही. आणि म्हणून ती या मी जिल्हा उपजिल्हाधिकाऱ्याकडून माहितीच्या अधिकारात मला ती मिळालेली यादी आहे आणि ती यादी ग्राह्य धरून त्याच्यामध्ये नियमानं जे कोर्टाने काढलेली किंवा आधी आधी प्रशासनाने काढलेली नावं वगळून जी नावं नवीन उपविधीप्रमाणे सभासद झालेली आहेत नियमाप्रमाणे त्या सभासद त्याच्यामध्ये समावेश करून एक्केचाळीस लोकांची यादी मी त्यांच्याकडे निवडणूक अधिकाऱ्याकडे दिली आहे. ती यादी आजही माझ्याकडे उपलब्ध आहे. ही ती यादी आहे. या यादीमध्ये या लोकांचे नावं नाहीत आणि ही यादी जुन्या चेअरमनच्या यादीवरच्या आधारावर ही बनवलेली आहे. चेअरमननं दिलेली जी नावं आहेत त्याच्यामध्ये ती नावं नाहीत, त्याच्यातलं एकही आणि ही ही नावं नसल्यामुळे ह्यांचा वगळण्याचा संबंधच येत नाही. शिवाय जी मन नावं नवीन सभासद झाले, आता उप मी चेअरमन असल्यामुळे संस्थेचा कारभार तर चालणारच, ज्याला इच्छा असेल ते सभासद होतील, नियमा नियमाची पूर्तता करतील ते सभासद होतील. अशा प्रकारचे जे कोणी नियमानं आमच्या उपविधीप्रमाणे सभासद झालेले आहेत ते सर्व ह्याच्यामध्ये सभासद आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की त्या ते जे त्यांचं जे म्हणणं आहे की ते आम्ही महार असल्यामुळं जातीद्वेषापोटी मला वगळलं, आज आमच्या संस्थेमध्ये माझ्या कार्यकाळात जे सभासद झालेले आहेत त्यात बहुसंख्य दलित समाजाचेच लोक सभासद झालेले आहेत. अर्थात मी दुसऱ्या इतर समाजाच्या लोकांना वगळलो आहे अशातलाही भाग नाही, कुणाला जाणीवपूर्वक जातीचा विचार करण्याचा मुद्दाच येत नाही आणि आमच्या गृहनिर्माण संस्थेमध्ये ते कदापि होणार नाही. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे, कुठलाही कायदा असं सांगत नाही की खोटे गुन्हे तक्रारी करा आणि ते त्याच्यावर गुन्हे दाखल कर करायचा. पोलीस स्टेशनला गुन्हा अर्ज ज्यावेळेस होतो तर तो स सत्यावर आधारितच झाला पाहिजे. खोटे गुन्हे होता कामा नयेत आणि तेच थांबवण्याची जबाबदारीसुद्धा पोलीस स्टेशनचीच प्रशासनाची आहे. आणि असा अॅट्रॉसिटीसारखा जर कायद्याचा आधार घेऊन जर कोणी खोटा गुन्हा दाखल कर करत असेल तर ते खूप गंभीर आहे आणि ते माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती.
नमस्कार, मी हे स्व स्वतंत्र संग्राम सैनिक नगर गृहनिर्माण संस्था मर्यादित लातूर या संस्थेचा मी सभासद आहे आणि आता होऊ घातलेल्या निवडणुकीचा एक संचालक म्हणून मी निवडणुकीला उभा राहिलेलो आहे आणि वंचित बहुजन आघाडीचा मराठवाड्याचा महासचिव आहे. मी या संस्थेच्या सं माझ्या निदर्शनास आल्यापासून याचा अभ्यास केला. याच्यामध्ये रितसर सर्व सभासद या चेअरमन स या सोसायटीच्या चेअरमननी सर्व सभासद जे आलेले आहेत ते घे त्यांनी घेतलेले आहेत. त्यानुसार इथं काही सभासद वगैरे आहेत म्हणून काही लोक तक्रार करत आहेत. त्या तक्रारीला मला असं वाटत नाही की त्याच्यामध्ये काही तथ्य आहे. जे काय आहे ते ऑफिसनं स सहकारी सहाय्यक सहकारी संस्था व सहनिबंधक आणि कलेक्टर यांच्यामार्फत त्यांच्यावर जे काही कारवाई झालेली आहे त्यानुसारच ह्या संस्थेमध्ये त्या सभासदाचे नाव वगळले असतील, परंतु या संस्थेनं त्या कुणाही लोकांचे नाव वगळले नाहीत. आम्ही त्याचा थोडाफार अभ्यास केलेला आहे आणि जेणेकरून भविष्यात ह्या तक्रारी किंवा ह्या गोष्टी जाणीवपूर्वक होतील त्याला रितसर संस्था जबाबदार नाही आणि आलेल्या प्रसंगाला संस्था त्याला सामोरे जाण्यास तयार आहे.
मी अ, दीपक गंगणे. माझे आजोबा भानदास अ, नामदेवराव गंगणे हे स्वातंत्र्य सैनिक होते, चळवळीत होते. मी दोन हजार सतरापासून सदरील संस्थेत सभासद माझ्या वडिलांना किंवा मला करावं म्हणून पाठपुरावा केला, पण सभासद अ, करण्यात आलं नाही. पण अ, सन्माननीय निंबाळकर साहेबांनी मला रीतसर सभासद करून यावेळी संचालक पदासाठी सुद्धा माझी अ, त्यांनी नाव सकारात्मक कारवाई केली. आत्ता जे त्यांच्यावर जी तक्रार झालेली आहे जातीवाचक अ, प्रतिबंधक कायद्याअंतर्गत, तर मी स्वतः काय अनुसूचित जातीतला आहे आणि निंबाळकर साहेब झालं बी झालं पाहतोय त्यांनी आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अ, महात्मा ज्योतिराव फुले या अ, समाजवादी विचारांनी ते कार्यरत आहेत, नेहमी काम करतात. यामुळे ही तक्रार जी झाली त्या अनुषंगाने सखोल चौकशी होऊन जे काही दोषी असतील त्याच्यावर सकारात्मक कारवाई व्हावी एवढी अपेक्षा आहे.
ही मागणी एकदम गलत आहे, कारण सभासद कमी करणे किंवा वाढवणे हे म्हणजे याबद्दल अट्रॉसिटी करता येत नाही. अट्रॉसिटी करण्यासाठी जातीवाचक शिवीगाळ झाली पाहिजे. सभासद कमी करणे किंवा वाढवणे याबाबतीत अट्रॉसिटी करता येत नाही असे माझे मत आहे. आणि सभासद कमी केल्याचा म्हणजे जो भाग आहे तो कलेक्टरनी कमी केलेला आहे, चेअरमननी केलेला नाही.